जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, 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 कुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हे दत्तूभाऊचं प्रेम आहे. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
नंतर नंतर.
ह्या
वा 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 वा
दत्तू भाऊला कोणी ओळखत नसेल असं कोणीच नाहीये. निरपेक्ष व्यक्तिमत्व आणि आजच्या कीर्तनकारांचे ते बिदागी देणारे मानकरी आहे. अजून वेळ आहे मावशी, थांबा जरा. आणि त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवायच्या आहे. मला वाटतं एवढे हार घालून त्यांनी सांगितलं आता तुम्ही जीवनात.
मला नाकाबंदी.
वा वा.
दत्तू आंधळे साहेबांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. एक विलास भाऊ, जिंदगी बेहतर तब होती है जब आप खुश होते हो. जिंदगी बेहतर तब होती है जब आप खुश होते हो, लेकिन जिंदगी बेहतरीन तब होती है जब आपके कारण बाकी लोग खुश होते हैं, बाकी लोग खुश होते हैं.
जय हो, जय.
एवढं सोपं.